हाय, आज आपण जे आपण अबोलीचं कटिंग एक महिन्यापूर्वी लावलेलं होतं तर त्याचा रिझल्ट बघणार आहे. आणि रिझल्ट एवढा अमेझिंग आलेला आहे की एका महिन्यामध्ये कटिंग लावलेलं रुजून तर आलंच तर पण त्याचबरोबर त्याला फ्लावरिंगसुद्धा सुरू झालेलं आहे. आणि हेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ना. आता फ्लावरिंगला अबोली आल्यानंतर त्याला कोणती खतं घातली पाहिजे, प्लस असं कटिंग तुमचंही जर लवकर रुजून येण्यासाठी तर तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कटिंग कसं सिलेक्ट करायचं हे सुद्धा मी तुम्हाला या अगोदर व्हिडिओ केलेला आहे कटिंगचा, तर त्यामध्ये अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. जर ज्याने कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो अवश्य बघा. आणि तुम्हीसुद्धा अजूनही कटिंग लावलं नसेल तर अजूनसुद्धा पाऊस सुरू आहे, तुम्ही अजूनही कटिंग लावू शकता. पण माझं कटिंग मात्र एकदम मस्त आलेलं आहे आणि त्याचाच रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, तुम्हाला दिसत असेल की इथे फ्लावर्स आलेले आहेत. हे एक तुम्हाला इथे दुसरं आणखी कळे आलेले आहेत आणि इथे सुद्धा बघा एकदम छोटंसं हा एक तुम्हाला दिसत असेल, एकदम छोटंसं कळे यायला लागलेले आहेत. म्हणजे एवढ्या पटकन. आणि आता फ्लावरिंगला आल्यानंतर त्याला थोडंसं खताची गरज आहे आणि म्हणून आत्ता मी खत देते, कारण सुरुवातीला मी ह्याच्यामध्ये अजिबात खत घातलेलं नव्हतं, फक्त माती आणि राईस हस्क असं आपण मिश्रण तयार केलेलं होतं. कारण काय की मुळं नसतात सुरुवातीला झाडांना आणि त्यामुळे खताची त्यांना गरज नसते किंवा खत घातलं तर उलट मुळं जर फुटून आली नाजूक तर ती जास्त खताच्या वापराने मरतातसुद्धा, म्हणून आपण खत हे घातलेलं नव्हतं. पण आत्ता मात्र ह्याला खताची गरज आहे. इथे बघा तुम्हाला दोन दिसत आहेत, एक फुलांचा आहे आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला कळा आलेला दिसतोय. तर असं जर काही तुम्हालाही कटिंग झटपट रुजून यावं असं वाटत असेल तर तुम्ही तो व्हिडिओ अवश्य बघा आणि तुम्हीसुद्धा लावू शकता अजून. तर आता आपण याला खत घालूयात. तर खत मी कोणकोणतं घालणार आहे, तर पूर्णपणे ऑर्गॅनिक खत घालणार आहे. आता हे फ्लावरिंगला आलेलं आहे म्हणजे याला पोटॅशियमची गरज आहे, बरोबर ना. आणि पोटॅशियम बरोबरच त्याला फांद्यासुद्धा यायला हव्यात, तर मग फांद्या येण्यासाठी त्याला नायट्रोजनची गरज आहे. मग नायट्रोजनही आपण देणार आहोत, पोटॅशियमही देणार आहोत. आणि त्याचबरोबर पावसामुळे खाली जर काही कीटक वगैरे लागू नये आणि म्हणून त्याला आपण एखादं फंगिसाईडसुद्धा देणार आहोत, पण ते सुद्धा होममेड पूर्णपणे. तर मी इथे गोंड्याच्या झाडांना पण खत घालणार आहे. जे गोंडे आपण लावले होते ते सुद्धा बघा छान असे आलेले आहेत. याच्यातले एक दोन मेले प्लांट, म्हणजे एक दोन पावसाने मेले, कारण पाऊस खूपच होता त्यामुळे ते मेले. आणि हे सुद्धा अजून तेवढे जाडजूड झालेले नाही आहेत, तर त्याला आता आपण खत घालणार आहोत, म्हणजे चांगले असे थोडेसे उंच न वाढता थोडेसे त्याला फांद्यासुद्धा येतील. आणि ह्याला मी पिंचिंग केलेलं आहे, बघा तुम्ही शेंड्याला पिंचिंग केलं आणि त्यामुळे याला आता दोन दोन फांदेसुद्धा इथे यायला लागलेले आहेत साईडला. सगळ्यांना पिंचिंग केलेलं आहे आणि आत्ता थोडंसं आपण खत घालणार आहोत. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये जो बघा ज्या वेळेला फांद्या रुजलेल्या नसतात त्यावेळेला त्याच्या फांद्या गळून पडतात आणि हे असा कचरा खाली पडतो, तर तो आधी आपण साफ करून घेणार आहोत. आता आपण खत घालण्यापूर्वी झाडाच्या साईडची माती अशी मोकळी करून घेणार आहोत. कोणत्याही झाडाला खत घालण्यापूर्वी अशी माती मोकळी करणं गरजेचं असतं, म्हणजे आपण जे खत घालणार आहोत तर ते खत झाडांच्या मुळापर्यंत पोहोचतं आणि झाडाच्या मुळांची वाढ ही चांगली होते. आता मी इथे पूर्णपणे याला ऑर्गॅनिक खत घालणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल की मग अबोलीला का नाही तुम्ही केमिकल खत घातलं, तर अबोली ही आत्ताच लावलेली आहे, एक महिना झालं जस्ट ह्याला नवीन मुळं फुटून आलेली आहेत आणि ह्याला जर आपण केमिकलयुक्त खत घातलं तर त्याची जी मुळं फुटून आली आहेत ती जळून जातील आणि झाड आपलं मरण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे कोणत्याही नवीन झाडाला किंवा नाजूक आत्ताच रुजून आलेल्या झाडांना कधीही केमिकलचं खत हे वापरायचं नाही. तर आता मी इथे जे वापरणार आहे, तर आधी मी जी पानं ज्यावेळेला अबोली रुजत होती तर त्यावेळेला जी पानं गळाली होती तर ती सगळी साफ केलेली आहेत, कचरा पूर्णपणे काढलेला आहे. आणि आता आपण मातीसुद्धा याची साईडची मोकळी करून घेतलेली आहे आणि माती मोकळी करून घेतल्यानंतर आता आपण याला घालणार आहोत खत. तर खतामध्ये मी इथे घेतलेलं आहे ते हळद घेतलेली आहे, कारण पाऊस सुरू आहे आणि फंगीसाईड म्हणून हळद घेतलेली आहे. हे घेतलेलं आहे ते चहा पावडर आहे 1 चमचा. चहा पावडरमध्ये नायट्रोजन मोठ्या प्रमाणावरती असतो आणि ते झाडांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर आहे. आणि हे मी झेंडूच्या झाडांना सुद्धा घालणार आहे, कारण झेंडूसुद्धा खूप असे उंच वाढलेत पण अजून तसे झुपकेदार जास्त झाले नाही आहेत, तर त्याच्यासाठी मी वापरणार आहे. आणि हे आहे ती राख आहे. राख हे पोटॅशियम, राखेमध्ये पोटॅशियम मोठ्या प्रमाणावरती असतं आणि फ्लावरिंगला आलेल्या झाडांना राख ही खूप उपयोगी आहे, पण ती खूप अशी घालायची नाही आहे, थोडीशीच घालायची आहे, थोड्या दिवसांनी घालायची आहे. आणि पण एका वेळेलाच जास्त घालू नका, कारण राखेमुळे सुद्धा झाडं जळून जाण्याची शक्यता असते. गांडूळ खत आहे, गांडूळ खतसुद्धा घालणार आहे मी याला, म्हणजेच याची वाढसुद्धा आणखी चांगली होईल. आता ही एवढी खतं एका वेळेला का घालते, तर तुम्हालाही माहिती आहे की ऑर्गॅनिक खतं ही झाडांना मिळण्यासाठी त्याला वेळ लागतो, म्हणजे खतं ही एकदम घातली तरीसुद्धा झाडाला काही एक अपाय होणार नाही.
उलट आणखी 15-3 आठवड्याने जसजशी ही खतं मुळांना मिळतील तसतशी आपल्या झाडाची वाढ आणि फुलांची वाढ ही चांगलीच होणार आहे. आणि म्हणून आता मी इथे आधी गांडूळ खत दिलेलं आहे, गोंड्याला सुद्धा मी गांडूळ खत दिलेलं आहे दोन्ही कुंड्यांना. आणि त्यानंतर आता आपण हे जे 3 खतं घेतलेले आहेत तर त्याचं मिश्रण आपण इथे देणार आहोत. आता आधी आपण हळद टाकूया तशी. आणि ही हळद ऑर्गॅनिक हळद आहे, बाजारातली नाही आहे, तर घरगुती तयार केलेली हळद आहे, त्यामुळे खूप इफेक्टिव्ह आहे ही. आणि आता हे आपण असं मिक्स करून हे आपण झाडांच्या मुळाशी देणार आहोत, झेंडूला आणि अबोलीला सुद्धा, जेणेकरून त्यांना फ्लॉवरिंगसाठी आपण हे तयार करतोय. आणि हे आपण पोटॅशियम तसंच नायट्रोजन असं दोन्हींचं मिक्सचर दिल्यामुळे झाडांना फुलंसुद्धा आपल्या भरपूर यायला मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांना फांद्या येणार आहेत आणि जेवढ्या फांद्या येतील तेवढे फुलं भरपूर मिळणार आहेत आपल्याला. असं आपण खत घालून झालेलं आहे. आणि आता पुन्हा आपण ही माती खालीवर करायची आहे, म्हणजे जे खत घातलेलं होतं तर ते मातीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल. आणि आता याला वरून मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण पावसामुळे मी पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे माती बघा ड्रायच आहे. मी पावसात पूर्णपणे हे ठेवलेले नाही आहेत. काय काय फांद्या रुजून नाही आलेल्या आहेत, सुकलेल्या आहेत, तर त्या फांद्या आपण बाजूला काढायच्या. आणि जी पानं गळून पडलेली होती तर ती पानांची जी खाली घाण झाली होती तीसुद्धा काढून घ्यायची आहे. आणि इथे आपण आता गोंड्यालासुद्धा ही तशी खूप अशी ओलसर नाही, ओलसर आहे पण थोडीशी ड्राय पण आहे अशी. आणि अशी माती हलकी करायची म्हणजे झाडांच्या मुळापर्यंत ऑक्सिजन पोचतो आणि झाडांच्या मुळाची वाढ ही चांगली होते आणि गोंड्याच्या फुलांसारखाच वास येतोय. आता आपलं अबोलीला खत घालून झालेलं आहे, बऱ्यापैकी कुंडीची साफसफाईसुद्धा केलेली आहे. आणि आता याच्यानंतर आणखी फ्लॉवरिंग आपल्या झाडांना होणार आहे. बघा अगोदरची जी फुलं येऊन गेलेली आहेत ना, तर त्या फांद्यासुद्धा आपण कट करायच्या आहेत इथे. अशी आपली कुंडी आता आणखी फ्लॉवरिंगसाठी आपलं झाड हे तयार झालेलं आहे. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि असेच आपण नवीन नवीन झाडांची माहिती घेऊयात. तुम्ही जर काही सपोर्ट केला तर नवीन नवीन झाडं आपण माझ्याबरोबर तुम्हीही लावा आणि आपण आणखी नवीन नवीन झाडांची माहिती घेऊयात आणि झाडं लावूयात आणि आपलं गार्डन मस्त हिरवंगार करूयात. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि तुम्हाला आणखी कोणत्या झाडांची माहिती हवी आहे तर तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
तर thank you.